ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विठ्ठल पाटील यांना जनतेचा निर्णायक पाठिंबा मिळणार. शिरोळ नगर परिषद निवडणुकीच्या पूर्वसंध्येला प्रभाग क्रमांक पाच मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार विठ्ठल सूर्यकांत पाटील यांच्या प्रचाराने जोरदार गती घेतली असून घराघरातून त्यांना व्यापक पाठिंबा मिळत आहे. प्रभागातील अनेक वर्ष प्रलंबित राहिलेल्या विकास कामाबाबतचा नागरिकांचा रोष आता पाटील यांच्या मागे एकवटलेला दिसत आहे.
गेल्या काळात सत्तेत असताना काही नेत्यांनी विकासाला गती देण्याऐवजी राजकारणाला प्राधान्य दिल्याचा आरोप व्यक्त केला. त्याच पार्श्वभूमीवर विकास सर्वांचा, सन्मान प्रत्येकाचा या ठोस घोषणेसह पाटील मैदानात उतरले आहेत. या मातीशी आणि या जनतेशी असलेले माझे नाते हे राजकीय स्वार्थासाठी नाही, प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाला दिशा देण्यासाठी मला संधी द्या, असा थेट संदेश देत पाटील यांनी प्रभागासाठी रस्ते, गटार, पाणी, आरोग्य, महिला सुरक्षा व तरुणांसाठी रोजगार संधी अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्राधान्यक्रम जाहीर केलं. सध्या प्रभाग पाच मध्ये विठ्ठल सूर्यकांत पाटील यांच्या बाजूने जोरदार वातावरण तयार झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.